नमस्कार, Urmila's Fun Kitchen तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चिकन बिर्याणी. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. तर इथे मी पावशेर दही घेतलेले, आलं लसूण पेस्ट घेतले घरी बनवलेली एक वाटी, दहा मिरच्या, पाच कांदे उभे कट करून घेतलेले, थोडीशी कोथिंबीर, दोन टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आणि अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेले. तर सगळ्यात आधी आपण चिकन मॅग्नेट करणार आहोत. तर आता आपण दही घालणार आहोत, त्यानंतर आलं लसूण पेस्ट, एक चम्मच मीठ. इथे मी बिर्याणी मसाला घेतला आहे, बिर्याणी मसाला पूर्ण पोळी टाकते आणि चिकन मसाला. तर आता आपण मॅग्नेट करूया, सगळं मिक्स करायचं आहे. आता आपलं मॅग्नेट करून झालेलं आहे. आता आपण पंधरा मिनटं साईडला ठेवूया आणि कांदे परतून घेऊ. तर आता आपलं तेल गरम झालेले, तर मी इथे चार चम्मच तेल टाकलेले. तर आता खडे मसाले घालते, त्यानंतर लगेच कांदे घालायचे. तर कांदा आपण लालसर होसपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता आपला कांदा लालसर झालेला आहे. आता आपण घालणार आहोत मिरच्या. मिरच्या दोन मिनटं आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण घालूया टोमॅटो. आता आपण घालणार आहोत टोमॅटो, मिक्स करून घ्यायचं आहे. आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, म्हणजे टोमॅटो लवकर शिजले जातील. मिक्स करून घ्यायचं. आपण आता आपण पाच ते दहा मिनटं टोमॅटो परतून घेऊया. तर आपले पाच दहा मिनटं झालेले, टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे. तर आता आपण घालणार आहोत मॅग्नेट केलेलं चिकन. व्यवस्थित मिक्स करायचे सगळं.
आता आपण पन्नास टक्के चिकन शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी तांदूळ त्यामध्ये ॲड करणार आहोत. आता आपण थोडीशी कोथिंबीर घालते. आता आपण वीस मिनटं झाकण ठेवून चिकन शिजवून घेणार आहोत. तर मी ते एक जायफळ, खसखस आणि थोडीशी बडीशेप घेतलेली आहे. तर आपण याची आता पावडर तयार करून घेणार आहोत. आता आपली पावडर झालेली आहे. आता आपण चिकनमध्ये घालणार आहोत. आता आपण झाकण काढून एक चम्मच पावडर घालणार आहोत. जायफळ, खसखस आणि बडीशेपने मस्त असा फ्लेवर आणि टेस्ट येते, त्यामुळे आपण जायफळ घातलेले. तर आता आपण झाकण ठेवूया. आता इथं आपलं पाणी उकळलेलं आहे. तर आता मी इथे तांदूळ धुवून इथं तांदूळ घालते. मी ते अर्धा किलो तांदूळ घातलेले. त्यानंतर मी अर्धा लिंबू पिळणार आहे. लिंबूने काय होतं, तांदूळ मोकळा सुटसुटीत होतं. आणि अर्धा चम्मच मी मीठ घालते, कारण ऑलरेडी मी भाजीमध्ये मीठ घातलेले. तर आपल्याला तांदूळ ऐंशी टक्के शिजून घ्यायचा आहे, जास्त शिजून घ्यायचा नाही आहे तांदूळ. आता आपला तांदूळ शिजलेला आहे. तर आता आपण बघूया चिकन शिजलं आहे का. आता आपलं चिकन शिजलेलं आहे. तर आता आपण राईस ॲड करूया. आता आपण राईस ॲड करूया. आपण वरून तूप सोडूया. त्यानंतर राईस घालूया. पुन्हा एकदा एक चम्मच वरून तूप सोडणार आहोत. त्यानंतर आता मी कलर कलर घालते, ऑरेंज कलर, त्यानंतर ग्रीन कलर आणि कोथिंबीर. आता मी छोटी वाटी मध्यम भागी ठेवते. त्यानंतर मी इथे कोळसा गरम करून घेतलेला आहे. इथं कोळसा वाटीत ठेवायचा आहे.
आणि एक चम्मच वरून तूप सोडायचं आहे. तर लगेच झाकण बंद करायचं आहे, वाफ बाहेर येऊन द्यायची नाही आहे. पंधरा ते वीस मिनटं दमला बिर्याणी लावलेली आहे आणि आपण आता करतोय चिकन dum biryani. तर आता पंधरा मिनटं आपण झाकण ठेवून वाफ बाहेर जाऊन द्यायची नाही आहे. आता आपले पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत, मी गॅस बंद केला आहे. आता आपण बघूया आपली बिर्याणी झाली आहे का. हां हां मस्त अशी झालेली आहे, खमंगही खूप छान सुटला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता मी तुम्हाला दाखवते, बघा मस्त हॉटेल टाईप अशी झालेली आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. ही झाली आपली चिकन dum biryani. तर आजची रेसिपी कशी वाटते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या Urmila's Fun Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.